नमस्कार यूट्यूब फॅमिली. अशोक सराफ यांचा जन्म मुंबईत झाला. दक्षिण मुंबईतील चिखलवाडी या भागात त्यांचे बालपण गेले. गोपीनाथ सावरकर हे त्यांचे मामा होत. अशोक सराफ यांचे शिक्षण मुंबईतील डी जी टी विद्यालयात झाले. अशोक सराफ हे मराठी चित्रपटसृष्टीतील गुणी आणि दमदार अभिनेता म्हणून अवघ्या हिंदुस्थानाला परिचित आहे. मराठी चित्रपटसृष्टीबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपले वेगळे अस्तित्व निर्माण केले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर यांच्यासोबत त्यांनी मराठी विनोदी चित्रपटांची मालिकाच केली. अभिनयाची आवड असल्याने वयाच्या अठराव्या वर्षापासूनच अभिनयास सुरुवात केली. शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या व्यावसायिक नाटकापासून त्यांनी रंगमंचावर प्रवेश केला. यानंतर दादा कोंडके यांच्या पांडू हवालदारमधील इरसाल पोलीस, राम राम गंगाराममधील म्हमद्या खाटीक यांसारख्या बहुरंगी भूमिका त्यांनी साकारल्या. त्यांनी आपले कामाचे क्षेत्र मर्यादित न ठेवता त्यांनी विनोदी, खलनायक तसेच गंभीर पात्रही पडद्यावर साकार केली आणि त्यातून आपली वेगळी ओळख निर्माण केली. अशोक सराफ यांचे काही उल्लेखनीय चित्रपट नवरी मिळे नवऱ्याला, आत्मविश्वास, गंमत जम्मत, आयत्या घरात घरोबा, एक उनाड दिवस, शुभमंगल सावधान, आई नंबर वन आजही लोकांच्या मनात घर करून आहेत. मित्रांनो, दिग्गज अभिनेता अशोक सराफ यांच्या मुलाला आपण पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया अशोक सराफ यांच्या मुलाविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, अशोक सराफ यांच्या मुलाचे नाव अनिकेत सराफ असे आहे. मित्रांनो, अनिकेत सराफ एक शेफ आहे. त्याला जेवण बनवण्यात रस आहे. बालपणी आई निवेदिताला स्वयंपाक करताना बघून त्याला देखील स्वयंपाकाची आवड निर्माण झाली, म्हणून त्याने अभिनयाऐवजी शेफ म्हणून करिअर करायचे ठरवले. अनिकेतचे शिक्षण भारतात नव्हे तर फ्रान्समध्ये झाले आहे. तो एक उत्कृष्ट शेफ म्हणून पाश्चिमात्य पद्धतीचे जेवण खूपच छान बनवतो. यूट्यूबवर निक सराफ या नावाने त्याचे जेवण बनवण्याचे अनेक व्हिडिओ देखील आहेत. मित्रांनो, अनिकेत सराफ देखील आपल्या वडिलांप्रमाणे आपल्या क्षेत्रामध्ये आपली ओळख निर्माण करत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अशोक सराफ यांच्या अभिनयाविषयी आणि त्यांच्या मुलाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.